महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यात सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर आणि एकवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अवकाळी वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं भात पीक तसंच सुपारी बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या अवकाळी पावसामुळे पूर्ण तयार झालेले भात पीक पाण्यात आडवं पडून कणसं मोडली असून अनेक कापणीस ठेवलेल्या भाताचंही नुकसान झालंय. अलिबाग तालुक्यातील बहुतांश शेतकरी वर्षातून एकदाच भात उत्पादन घेतात, त्यामुळे या पिकाच्या नुकसानीमुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. चौल, रेवदंडा, नागाव परिसरातील सुपारी उत्पादकांचंही मोठं नुकसान झाल्याचं निदर्शनास आलं आहे. शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान लक्षात घेऊन शासनानं तात्काळ सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई रक्कम जमा करावी अशी मागणी करण्यात आली. तसंच रायगड जिल्ह्यातील इतर भागातील भात, सुपारी, आंबा आणि इतर पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही आर्थिक मदत देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. याप्रसंगी शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील, अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, माजी नगरसेवक प्रदीप नाईक, अलिबाग तालुका शेतकरी सभा अध्यक्ष अनिल गोमा पाटील, ॲडव्होकेट गौतम पाटील, सुरेश घरत यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुम्ही यावेळेस पाहिलं की अगदी दि- ऐन दिवाळीत मुसळधार असा पाऊस आणि वादळ झाला, त्याच्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. रायगडसह अखंड महाराष्ट्रात त्यांचं नुकसान झालं. आमचे नेते आणि पक्ष संघटनेकडनं आमची मागणी आहे की या सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे झाले पाहिजे आणि त्वरित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि नुस- नुकसान भरपाई फक्त अनाऊन्स न होता ते पैसे शेतकऱ्यांना ल- त्यांच्या खात्यात लगेच मिळाले पाहिजे, ही शेका पक्षाने मागणी केली आहे.
कामगार पक्षाच्या वतीने आज अ, अलिबाग तालुक्यातून जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही आज एक निवेदन घेऊन आलेलो आहोत. अवकाळी पावसामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचे सध्या पंचनामे करण्याचं काम चालू केलेलं आहे अशी फक्त ऐकीव माहिती आहे, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन कोणत्याही प्रकारचा वस्तुस्थिती दर्शक पंचनामा केला जात नाही आणि म्हणून शेतकरी कामगार पक्षाने सरसकट पंचनामे करावे अशी मागणी घेऊन आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही आलेलो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमची सरसकट पंचनाम्यांची जी मागणी आहे आणि नुकसान भरपाईची ती आम्ही शासन दरबारी कळवण्याचं काम करणार आहोत असं त्यांनी आश्वासित केले. दुसरा महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे की दरवर्षी जेव्हा भात शेती कापली जाते, पीक जेव्हा शेतकऱ्याच्या अंगणात किंवा खळ्यात किंवा घरात येतं तेव्हा ते भात विक्री खरेदी केंद्रावर घेऊन जात असतात. यावर्षी एकही भात विक्री केंद्र अद्याप या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं नाही. भात विक्री केंद्र सुरू करतोय असं सांगून देखील शासनाकडून अजून कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही.
भात विक्री करताना आता जो काही भाताचा भाव जो आहे तो ठरवण्यात आलेला आहे, तो अल्पसा आहे. मागच्या वर्षी तो दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल होता, मात्र ह्या वर्षी अशी परिस्थिती आहे की फक्त दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये, म्हणजे एकोणसत्तर रुपयांनी फक्त तो वाढवून दिलेला आहे, जो अतिशय अल्पसा आहे. आणि ती देखील मागणी भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं संपूर्ण तालुका नाही, जिल्हा नाही, तर महाराष्ट्रासाठी आपण करतोय की इथे या ठिकाणी जी भात केंद्र सुरू होत आहेत त्या ठिकाणी हा जो भाव आहे तो वाढवून द्यावा. दुसरा महत्त्वाचा विषय असा होता की भातं वारंवार भिजल्यामुळे आता ओली झालेली आहेत, त्याच्यामध्ये आर्द्रता निर्माण झालेली आहे आणि आर्द्रता निर्माण झालेली जर ही पिकं जी आहेत ती पिकं सरसकट त्यांनी विकत घेतली नाहीत तर त्या ठिकाणी ए दर्जा प्राप्त झाला नाही तर तो देखील भाव शेतकऱ्यांना मिळणार नाही. तर ही आमची मागणी आहे की शासनापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं ही मागणी पुढे न्यावी.
शेतकरी कामगार पक्षाची खऱ्या अर्थाने खरी मागणी ही आहे की जे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने भात शेती, जे आमच्या महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये एकमेव पीक आहे, त्या एकाच पिकावर आम्हाला शेता शेतीच्या पिकावर, भात शेतीच्या पिकावर उपजीविका करावी लागते, दुसरं उत्पन्नाचं साधन नाही. म्हणून ही अतिशय गांभीर्याची गोष्ट म्हणून आमचे नेते भाई जयंतभाई पाटील यांनी स्वतंत्र मुलाखत घेऊन सरसकट पंचनामे करण्याची मागणी केलेली आहे. आज आमच्या नेत्या चिवता यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आमच्यासोबत मानसीताई होते, गौतम शेठ होते, परेश शेठ देशमुख होते, आम्ही सगळे शिष्य, आमचे तालुका चिटणीस सुरेश शेठ घरत होते. आम्ही सगळ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. खरं म्हणजे ते मीटिंगमध्ये असताना सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन ते बाहेर आले आणि आमच्या नेत्यांसोबत आमच्यासोबत चर्चा केली. आम्हाला समाधानकारक असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे की सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे होतील, सरसकट पंचनामे करण्याचे आम्ही प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी रायगड जिल्हाधिकारी म्हणून मी विशेष प्रयत्न करेन असे त्यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.